Audio Jungle.
अहिल्यानगरात तरुणाला अडवून डोक्याचे केस व भुवया कापल्या, मारहाण व जीवे मारण्याची धमकी. अहिल्यानगरमध्ये मागील वादाच्या रागातून दोन तरुणांनी एका युवकाला अडवून त्याच्या डोक्याचे केस व भुवया जबरदस्तीने कापून त्याला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची खळबळजनक घटना शहरात घडली आहे. या प्रकरणी रशीद मुनीर शेख, वय 20, राहणार गौरवनगर, फकीरवाडी, अहिल्यानगर यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे 1 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास रशीद शेख हे मोटरसायकलवरून मरियम मशीद समोर आपल्या घरी जात असताना दत्त मंदिराजवळ असद जुबेर सय्यद, राहणार मुकुंदनगर आणि अहमद आसिफ शेख, राहणार दगडीचाळ, मुकुंदनगर यांनी त्यांना बर्गम स्कूटीवरून अडवले. अहमद शेखने कोयता गळ्याला लावत धमकी दिली, ओरडल्यास तर मारून टाकीन. त्यानंतर त्यांनी रशीदला जबरदस्तीने बुऱ्हाणनगर रोडवरील दगडी मस्जिदजवळ जंगलात नेले. तेथे अहमदने त्यांना खाली पाडले आणि अस्मद सय्यदने मशीनच्या साह्याने त्याच्या डोक्याचे केस आणि भुवया कापल्या. यावेळी आरोपींनी पाय तोडून टाका अशी धमकी देत घटनेचा व्हिडिओ शूट केला. रशीद कसेबसे तेथून पळून सुटले आणि त्यांनी घरच्यांना घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर पोलिसात धाव घेतली. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधानाच्या विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक जयेश गांगुर्डे तपास करत आहेत. प्रभारी अधिकारी सपोनी मुलगीर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
Audio Jungle.